हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक दोनशे बत्तीस ते दोनशे अडतीस. अर्जुन उवाच, अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तर मग स्वतःची इच्छा नसतानाही जणू काही बलात्काराने करायला लावल्याप्रमाणे हा पुरुष कोणाच्या प्रेरणेने पाप आचरतो? तरी देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानियांचीही स्थिती भ्रंशे, मार्गु सांडूनी अनारिसे चालत देखो. सर्वज्ञुही जे होती हे उपायही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे. बीजा आणि भुसा अंधु निवाडू नेणे जैसा, नावेक देखणाही तैसा बरळे कापा. जे असता संगु सांडिती तेची संसर्गु करिता न धाती, वनवासीही सेविती जनपदाते. आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती, परी बलात्कारे सुईजती तयाची माजी. जयांची जीवे घेती विवसी, तेची जडोनी ठाके जीवेसी, चुकविती ते गिवसी तया तेची. ऐसा बलात्कारू एकु दिसे, तो कवणाचा एथ आग्रहो असे. हे बोलावे ऋषिकेशे पार्थु म्हणे.
तर देवा, हे असं कसं होतं की ज्ञानी पुरुषांचीही स्थिती बिघडून ते मार्ग सोडून भलत्याच वाटेनी चालत असल्याचं नजरेला येतं? ज्यांना सगळं कळतं आणि ज्यांना हे उपायही ठाऊक असतात ते देखील परधर्माचं आचरण करून स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात? ज्याप्रमाणे आंधळा धान्य आणि कोंडा यांची निवड जाणत नाही, त्याप्रमाणे कधीकधी डोळसालाही कळत नाही, असं का व्हावं? जे असलेल्या सर्व संगाचा त्याग करतात तेच परत कितीही संग केला तरी तृप्त होत नाहीत. सर्वस्व सोडून अरण्यात राहिलेले लोक देखील पुन्हा लोकात येऊन राहतात. आपण स्वतः पापांना चुकवण्याकरता लपून बसतात, सर्व प्रकारे पाप चुकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पुन्हा बळजबरीने त्यातच कोंबले जातात. ज्यांचा मनापासून कंटाळा येतो तेच अंतःकरणाला येऊन चिकटतात. ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांनाच घेरतात. अशी एक बळजबरी दिसून येते, ती तिथे कुणाच्या जोरामुळे होते हे देवाने मला सांगावं, असं अर्जुन म्हणाला. हरिओम.